मित्रांनो, आपण सगळ्यांनी रामायण ऐकलंय, वाचलंय, पाहिलंय. या रामायणातील रावणाच्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्या अत्यंत रंजक आहेत आणि ज्या अतिशय चांगल्या आहेत. रावण खरंच वाईट होता का हो? रावणाकडेही काही चांगले गुण असतील ना? ते चांगले गुण काय ते आपण बघूयात. रावणाच्या आयुष्यात म्हणजे रावणाचे चांगल्या 8 गोष्टी आहेत, त्या खूप कमी लोकांना माहिती आहेत, त्याच आपण बघणार आहोत. तुम्हाला हे ऐकून खूप आश्चर्य होईल की आजपर्यंत रावणापेक्षा मोठा शिवभक्त कुणीही झाला नाही आणि होऊ शकणारही नाही आणि त्याच्या ज्ञानाची तुलना कुणीही करू शकत नाही. रावण इतका विद्वान होता की त्यानं खूप धर्मशास्त्र आणि पौराणिक ग्रंथांची रचना केली. रावणाच्या स्वभावाची ही बाजू ऐकून कदाचित तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. अशाच काही आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टींविषयी ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पहा. रावण त्या काळातील सगळ्यात विद्वान पुरुष होता. असं यासाठी म्हटलं जातं की जेव्हा रावण युद्धामध्ये हरला आणि मृत्यूच्या जवळ पोहोचला तेव्हा भगवान श्रीराम यांना हे माहिती होतं की रावण खूप विद्वान आहे. त्यामुळं त्यांनी त्यांचा भाऊ लक्ष्मणला रावणाजवळ त्याचे अंतिम शब्द ऐकायला पाठवलं, जे सगळ्यांनी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. रावणानं सांगितलं, कधीही चांगल्या कामांमध्ये उशीर नाही केला पाहिजे. अशुभ कामांना जेवढा होईल तेवढं टाळलं पाहिजे. कधीही आपल्या शत्रू आणि रोगाला छोटं समजलं नाही पाहिजे, कारण रावणानं तीच चूक केली होती. त्यानं वानर सेनेला तुच्छ समजलं, त्यामुळंच त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. माणसानं कधीच त्याचं रहस्य कुणालाही सांगू नये, मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही, कारण रावणाबरोबर हेच झालं. रावणाच्या नाभीमध्ये असलेल्या अमृतकुंडाचं रहस्य त्यानं बिभीषणाला सांगितलं, जे त्याच्या मृत्यूचं कारण बनलं. रावण हा एक तपस्वी होता, ज्यानं त्याच्या तपामुळं खूप साऱ्या विद्या आणि शक्ती मिळवल्या होत्या, ज्या रावणाला सर्व शक्तिशाली आणि बाकी राक्षसांपेक्षा अद्भुत बनवत होत्या. रावणानं त्रिदेवांची तपश्चर्या केली आणि प्रत्येकाकडून वेगवेगळे वरदान आणि शक्ती मिळवल्या. याच वरदानांपैकी एक वरदान रावणानं ब्रह्मदेवांकडून मिळवलं होतं. खरं तर रावणाला अमर व्हायचं होतं. या उद्देशानं त्यानं भगवान ब्रह्मा यांची घोर तपश्चर्या केली. त्यामुळं त्याच्या तपश्चर्येनं प्रसन्न होऊन ब्रह्मदेवांनी त्याची इच्छा पूर्ण केली आणि वरदान दिलं की आजपासून तुझे प्राण तुझ्या नाभीमध्ये संग्रहित असतील. या वरदानामुळं रावण कधीही कोणत्याही युद्धात हरला नाही. भगवान श्रीराम आणि त्यांच्या वानर सेनेबरोबरील युद्धात सुद्धा शेवटी रावण आणि त्याची सेना श्रीराम आणि त्यांच्या सेनेवर भारी पडली. पण बिभीषणाला रावणाच्या नाभीमध्ये असलेल्या अमृतकुंडाच्या रहस्याबद्दल माहिती होतं, जे बिभीषणानं भगवान श्रीराम यांना जाऊन सांगितलं आणि भगवान श्रीराम युद्धामध्ये रावणाला हरवण्यामध्ये सफल झाले.
रावणाचे वडील एक ब्राह्मण आणि आई राक्षसी होती, ज्यामुळे रावणामध्ये ब्राह्मणांसारखं ज्ञान आणि राक्षसांसारखी शक्ती होती. वाल्मिकी रामायणानुसार रावण पुलत्स्य ऋषी यांचा नातू होता आणि विश्रवा यांचा मुलगा आणि कैकासीचा मुलगा होता. असं म्हटलं जातं की कैकसीनं अशुभ वेळी गर्भधारण केल्यामुळं त्यांच्या क्रूर राक्षसरूपी रावण आणि कुंभकर्ण यांचा जन्म झाला. रावण एक चांगला शासकसुद्धा होता. त्यानं त्याच्या प्रजेला सगळ्या सुविधांसहित परिपूर्ण केलं. त्या प्रजेसाठी दुसरा कोणताही चांगला शासक नंतर झाला नाही. प्रजेसाठी केलेली कामं आणि प्रयत्न इतके मोठे होते की आजही श्रीलंकेमध्ये रावणाची पूजा केली जाते आणि श्रीलंका तसंच भारतातील मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि कर्नाटक यासारख्या आणखीनही राज्यात जिथं दसऱ्याला रावणाला जाळलं जात नाही तर त्याची पूजा केली जाते. या काही रावणाच्या आयुष्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्या आयुष्य जगण्यासाठी आपल्याला दिशादर्शक, मार्गदर्शक ठरू शकतात. रावणाकडनं आपण वाईट गोष्टी रामायणात जरूर ऐकल्या असतील. रावण वाईट असेलही पण त्याच्यामध्ये सुद्धा काही चांगले गुण होते जे आपण आपल्या आचरणात आणण्यासारखे होते.